Mammai's Kitchenमध्ये आज करूया दिवाळीसाठी खास केशरयुक्त श्रीखंड. श्रीखंड बनवण्याकरता लागणारं साहित्य. मी काल एक लिटर दूध थोडं तापवून ते विरजून बांधून ठेवले आणि त्याचा असा चक्का तयार झाला. किंवा तुम्ही एक लिटर दही आणून ते बांधून त्याचा चक्का करू शकता. केशर मी दुधात मिसळून ठेवलं. एक लिटर दुधाच्या चक्क्याकरता एक वाटी पिठी साखर लागते. काजू बदाम बारीक करून घेतले आणि वेलदोड्याची पूड घ्यायची. हे सगळं आपण आता मिसळून घेऊया दही सोडून. हा बघा, बांधून ठेवलेल्या दह्याचा चक्का किती छान झाला आहे. हे सगळं छान कालवून घ्यायचं. श्रीखंड आपण असं सगळं छान कालवून घ्यायचं. वाटलं तर थोडीशी चारोळी टाकायची. फेटायचं कशाने तर एक तर हाताने असं चमच्याने असं असं करून घ्यायचं. त्याला थोडा वेळ लागतो. तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर हळूच ब्लेंडर फिरवायचं किंवा हे कॉफीचं जे ब्लेंडर असेल त्याच्याने केलं तरी चालतं. दह्यातले जे थोडेसे बारीक बारीक गुठळे असतात ते मोडून जातात. हे आपलं केशर घातलेलं ड्रायफ्रूटचं श्रीखंड पुरीसोबत खाण्यासाठी तयार.